नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. मानमोड्या म्हसोबा नवरात्र उत्सव समितीतर्फे नवरात्रीमध्ये विविध उपक्रम संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब भामरे, कार्याध्यक्ष तुषार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, विविध स्पर्धा तसेच दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर रक्षण लेकीचे या स्त्री शक्तीचा उपक्रम भगवे स्टोल वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. तसेच लकी ड्रॉ काढण्यात आले. विविध स्पर्धामध्ये विजयी झालेले विद्यार्थ्यांना अनोखे उपयोगी बक्षीस वितरण करण्यात आले.
वैशालीताई लोणकर. तिच्या नशिबात भगवतीचा आशीर्वाद आहे, त्या असल्या पाहिजे. आता छाया काळे, लता पंडित. आता पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे पैठणी, जीवाभावाचा विषय. आता स्मरण करा देवीला, माझं नाव येऊ दे, माझं नाव येऊ दे, माझं नाव. कुणाचं नाही आणि जर ती नसेल तर ती मला दे पैठणी. शैला शिळकर. ही पालखी नाही.
10 दिवस रोजच्या रोज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत होतो. त्याला सर्व महिला भगिनींनी, मातांनी चांगली साथ दिली आहे. रोज आपण एक पैठणी, अशा जवळजवळ 25 पैठणी आपण आतापर्यंत वाटलेले आहेत. जे आपण देवदासी बहिणींना बोलवलं होतं या ठिकाणी, त्यांना 15 पैठणी गेल्या आणि आपल्या वसाहतीतल्या ज्या रोजच्या लकी ड्रॉमधून निघत होत्या त्या 10 पैठणी, अशा रोजच्या रोज सगळ्यांना व्यवस्थितरित्या मानमोड्या म्हसोबा मंडळाच्या वतीने लकी ड्रॉमधनं बक्षिसं दिली गेली. पण आज आपण जी बक्षिसं ज्या विद्यार्थ्यांची, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ते संगीत खुर्ची असेल, चित्रकला असेल, ह्या ज्या स्पर्धा आपण घेतल्यात त्या स्पर्धांमधनं ह्या विद्यार्थी मित्रांना आपण एक वेगळ्या पद्धतीचं बक्षीस देणार आहे. आपण अनेक वेळा बघितलं असेल की कुठं आपण कुठल्या स्पर्धेत भाग घेतला तर आपल्याला तिथे एक ट्रॉफी दिली जाते, पण ती ट्रॉफी आपल्याला सन्मानाने दिली जाते आणि त्या ट्रॉफीचा वापर आपण घरात शोकेसमध्ये ठेवून ती कायमस्वरूपी त्याला तिथं बंदिस्त करत असतो, त्याचा वापर कधी होत नाही. म्हणून या कालच्या स्पर्धांमुळे आम्ही वेगळी आयडिया सुचवली. म्हटलं रोजच्या वापरण्यात येणाऱ्या ज्या वस्तू असतील त्या ह्या विद्यार्थ्यांना त्या वस्तू आपण दिल्या पाहिजे. म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना पहिले नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर म्हटलं रोख रक्कम देण्यापेक्षा त्या रोख रक्कम खर्चून तुम्ही वाया घालवता. कुठं लहान मुलं नाही काही घेऊन म्हणजे खात राहतात. त्यापेक्षा आम्ही म्हटलं की कुणाला एक नंबरला ताट, ग्लास, चमचा, दोन प्लेट हे अशा उपयोगी येणाऱ्या गोष्टी आम्ही तुम्हाला देतोय. आम्ही तुम्हाला हे रिकामी गोष्टी देतोय. हे ताट जे आहे हे ताट आम्ही तुम्हाला रिकामे देतोय विद्यार्थ्यांना, पण हे ताट भविष्य काळात त्या ताटामध्ये भरून कसं येईल, ते ताट भरून कसं खायचं हे तुम्ही ठरवायचं. चांगलं शिकायचं, चांगलं कमवायचं आणि ह्या ताटातनं आपण ते कमवलेलं ह्या ताटातनं भरून आपण ते खायचं. म्हणून आमच्याकडनं घेताना रिकामं ताट बक्षीस घ्या, घरी गेल्यानंतर हे ताट फुल भरून पोट भरून खा. भविष्य काळात सुद्धा आम्ही अशाच पद्धतीने.